पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पारू आणि आदित्यला इथे तुका काका भेटले होते आणि त्यांनी असं सांगितलं होतं की तुमची आई खूप आजारी आहे, ती तुमची वाट बघती आणि माझा आदित्य कधी येतोय म्हणून वाट बघती, असं ह्या दोघांना सांगितल्यानंतर पारू म्हणत असते, आदित्य सर आपण इथेच ह्याच झाडाखाली आणि इथेच ह्या देवळासमोर आपल्याला बोलवलं होतं ना, मग हे तुका दादा कुठे राहिलेत आणि हे कापडं पण का बरं आपल्याला नवीन घालायला दिलेत, काहीच कळत नाहीये. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, पण आई इथे ह्या वेळेला अशा ठिकाणी कशी काय येऊ शकते, मला तेच कळत नाहीये आणि तो तुका कुठे राहिलाय. तेव्हाच पारू म्हणते, हो आदित्य सर, मला सुद्धा तोच प्रश्न पडलाय. आता तेवढ्यातच तिथे सदा आलेला असतो आणि सदा म्हणत असतो, तुम्ही आदित्य आणि पारू ना? तेव्हा हे दोघे म्हणतात, हो अहो मला तुकाने पाठवले, तुम्हाला इथे तुकानीच बोलवलं होतं ना? तेव्हाच आता पारू आणि आदित्य म्हणत असतात, हो. पण इकडे आदित्य म्हणत असतो, मला तर हे सगळं काय भानगड आहे काहीच कळत नाही, आई इकडे ह्या अशा झोपडीमध्ये आणि ह्या अशा वस्तीवर कशी काय राहू शकते, असा प्रश्न आदित्यला पडलेला असतो. खूप जास्त निरागस आणि त्याचबरोबर खूप जास्त इमोशनल तो झालेला असतो. तर आता जेव्हा सदा त्यांना बोलवायला आलेला असतो तेव्हा तो म्हणत असतो, चला पटकन, अहो तुमची आई इथं शेवटची घटिका मोजत आहे, तुम्हाला तिला आता भेटावं लागणार आहे, काही करून एकदा तुम्ही त्यांच्याशी बोला आणि भेटा, असं म्हणून या, चला माझ्यासोबत या, माझ्यासोबत या, माझ्याबरोबर या, माझ्याबरोबर या, असं म्हणतच आता इकडे शेवटी जो आदित्य आहे तो इकडे त्या सदाबरोबर पारूला घेऊन आलेला असतो. इथे आल्यानंतर आता पारू आणि आदित्य ते सगळं काही वातावरण पाहतात. ते सगळं वातावरण पाहिल्यानंतर इकडे आदित्य म्हणत असतो, हे कसं शक्य आहे, आई इथे कशी येऊ शकते, नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि हे समजा काय चाललेलं आहे, पारू मला तर काहीच कळत नाही आहे, आई इथे कशी असेल. तेव्हाच पारू म्हणत असते, हे बघा आदित्य सर, काळजी करू नका, हायपर होऊ नका, आता आपण इथंपर्यंत आलेलो आहोत ना, तर मग एकदा पुढे जाऊन बघूयात नेमका काय प्रकार आहे. तर इकडे सदा म्हणत असतो, अरे पोरांनो थांबलास कशाला, चला चला, असं म्हणून आता खूपच लोक इथे जमलेले असतात आणि खूप लोक जमल्यानंतर इकडे सदा म्हणत असतो, काय रे मेली का हाय रे ती? तेव्हाच आदित्य म्हणतो, ओ असं काय काही म्हणता, हां मेली का हाय म्हणजे? अरे नाही रे आदित्य पोरा, किती दिवस बरं झालं कमीत कमी तू नातू तू तरी आलायस, लेक तर आलाच नाहीये, पण कमीत कमी आदित्य तरी आला, ही तरी चांगली गोष्ट आहे, असं इथे ते म्हणत असतात. तेव्हा चला लवकरात लवकर तुम्ही भेटून घ्या त्या आजीला, आणि असं म्हणूनच आता हे दोघांना आतल्या खोलीमध्ये आणलं जातं. तिथे ऑलरेडीच आजीपाशी एक बाई बसलेली असते. आजी पाठमोरी झोपलेली असते आणि तिला काही दिसत नसतं, डोळ्यामध्ये फुल पडलेलं असतं, म्हणजेच मोतीबिंदू झालेला असतो, त्यामुळे स्पष्ट वक्तेपणा दिसण्यासाठी खूपच कमी असतो. आता इकडे सदा जाऊन खुर्चीवरती बसतो आणि म्हणत असतो, अगं ये आजी बघ ना कोण आलंय, तुझा नातू आलेला आहे, तुझा आदित्य आलेला आहे, बघ ना एकदा उठून तरी बघ. असं म्हटल्यानंतर हे दोघे जण एकमेकांकडे पाहतात. आता ह्यांना तर असं वाटत होतं की फक्त आणि फक्त इथे त्याची आईच इथे आहे. तेव्हा सदा म्हणत असतो, अगं ये देवी आई बघ तरी एकदा. तेव्हा देवी आई म्हणजेच इथे आता ते आजी इथे मागे वळून पाहतात. मागे वळून पाहिल्याबरोबर आदित्य त्या आजीकडे पाहतो आणि त्याला धक्काच बसतो. त्याला असं वाटत होतं की आत्तापर्यंत की जी अहिल्या आहे ती इथे असेल, आणि हे तर उलटं झालेलं आहे किंवा इथे ही आजी कोण आहे आणि मला आदित्य का बरं म्हणत आहे असा इथे त्याच्या मनामध्ये सगळा विचार सुरू असतो. तेव्हा आपण पाहतो की हा सगळा विचार इथे त्याच्या मनामध्ये सुरू असताना मात्र इकडे लगेचच पारू आणि आदित्य खूपच मोठ्या गोंधळात असतात. इकडे ते सदाकाका म्हणत असतात, बघितलंस ना तू, बघितलंस, तुझा नातू इथे तुला भेटायला आलेला आहे आणि तुला विश्वास होता ना, तुला खात्री होती ना की तुझा नातू नक्कीच तुला भेटायला येईल म्हणून, तर बघ ना तुझा नातू तुला भेटायला आलेला आहे असं इथे ते बोलत असतात. तेव्हा आदित्य मात्र त्यांच्याकडे सगळ्यांकडेच पाहत असतो. आदित्यला तर ह्या समध्या गोष्टी अजिबात कळत नसतात, काय चाललंय आणि हे सगळे काय बोलत आहेत काय नाही वगैरे. आता इकडे तू बोलणार आहेस का तू? आणि तेव्हा इकडे आता जे काही आदित्य आहे तो म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे असं म्हणून आता पारू म्हणत असते, पण त्यांना नेमकं काय झालेलं आहे तर इकडे त्यांना मोतीबिंदू झालेला आहे, म्हणजे त्यांच्या डोळ्यात फूल पडले, त्यामुळे त्यांना काही दिसत नाही आहे. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला आता किर्लोस्करांच्या घरी पाहतो की आता जो प्रीतम आहे, प्रीतम छान अगदी ज्या पद्धतीने जो आदित्य आहे तो तयार व्हायचा तो तसाच अगदी आदित्यसारखा सेम इथे तयार होत असतो. आरशासमोर उभा असतो आणि सेम कॉस्ट्यूम वगैरे सेम सेम सगळं काही आदित्यला काढावं आणि ह्याला बाजूला करावं, ह्याला बाजूला करावं आणि आदित्यला काढावं, अशीच इथे त्यांचं सगळं काही तयार होणं सुरू असतं. कारण त्याला आता हे किर्लोस्कर एम्पायर सांभाळायचं असतं म्हणून तो ह्या पद्धतीने तयार झालेला असतो. अक्षरशः खूपच कमाल आणि धमाल इथे तो दिसत असतो. तर आता इकडे मात्र आदित्य लगेचच बाहेर येतो. आदित्य बाहेर आल्याबरोबर आपण पाहतो की इकडे पारूसुद्धा त्याच्या मागे मागे आलेली असते आणि पारूसुद्धा त्याच्या मागे मागे आल्यानंतर त्याला विचारत असते, काय चाललेलं आहे आदित्य सर, तुम्ही का बरं बाहेर आलात, असे बाहेर का आलात आणि कुठे चाललात? तेव्हाच आता इकडे आदित्य म्हणत असतो, पारू हे समज काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी काय चाललेल्या आहेत मला काहीच कळायला मार्ग नाही आहे. तेव्हा आता इकडे पारू म्हणत आहे, हो हे मला हे सगळं काही कळतंय. तेवढ्यातच सदा म्हणत असतो, अरे पोरा कुठे चाललायस तू, थांब जरा. पण इकडे आदित्य आणि पारू बाजूला जाऊन कुजबुजत असतात, कारण इकडे आता आदित्यला त्या बाईची अवस्था पाहवत नसते आणि ती बाई कोण आहे काय आहे हे तर त्याला अजिबातच माहिती नसतं. आणि तेव्हा सदा म्हणत असतो, अरे किती दिवस झालं इथे ती म्हातारी इथे डोळ्याला आस लावून बसलेली आहे आणि तेव्हा तुझा बाप तर आलेला नाही आहे आणि तू आलेला आहेस तर तू सुद्धा असा कुठे निघून चाललायस का? तेव्हा तो म्हणत असतो, नाही मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आता काय सांगायचं आहे असं विचारल्यानंतर तो मात्र पारूला बाजूला घेतो. आता पारूला बाजूला घेतल्यानंतर आपण पाहतो की इकडे मात्र सगळ्यात महत्त्वाची एकच गोष्ट झालेली असते. पारू म्हणत असते, आदित्य सर प्लीज जरा थांबा ना. पण आदित्य मात्र काहीच थांबायला ऐकायला तयार झालेला नसतो. अरे पोरा, ज्या आजीने तुला लहानाचं मोठं केलं, एवढं शिकवलं, एवढं सांभाळलं आणि आज त्याला तुझी गरज आहे तर तू असा पाठ फिरवतोस. तेव्हा आदित्य म्हणतो, मी तुम्ही समजताय तो आदित्य मी नाही आहे, तुम्हाला काय होतंय आणि तुम्ही असं का बोलतात ही सुद्धा गोष्ट मला इथे समजत नाही आहे, मी त्यांचा आदित्य नाही आहे. अरे आता तरी कमीत कमी तू तिला सोडून जाऊ नकोस असं इथे ते बोलत असतात. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, मी त्यांचा कोणीही नाही आहे, प्लीज तुम्ही मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबात ओढू नका वगैरे वगैरे हे सगळं काही तो इथे बोलत असतो. तेव्हा लगेचच पारू म्हणत असते, थांबा थांबा, मी त्यांना समजावते आणि मी त्यांच्याशी बोलते, तुम्ही नका काळजी करू.
ह्या सगळ्या गोष्टी इथे आता ती बोलल्याबरोबर आपण पाहतो की इकडे आदित्य पारूला बाजूला घेऊन आलेली असते आणि आदित्य पारूला बाजूला घेऊन आल्याबरोबर इकडे ती म्हणत असते, आदित्य सर तुम्ही हे काय करायला असा? आणि इकडे आदित्य म्हणत असतो, काय करायला लागलो आहे म्हणजे तुला वेड लागले का? मी त्यांचा नातू नाही आहे आणि खोट्या आशेवर मी त्यांना कसं ठेवू? तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, तुम्ही ऐकलत ना, इथे आजी शेवटची घटिका मोजत आहेत आणि आजी आता इथे शेवटच्या क्षणावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतंय की आपण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे त्यांची मदत केली पाहिजे. म्हणजे बघा ना, आता त्या आजींना दिसत नाही, म्हणजे त्यांच्या डोळ्यात फुल पडलेलं आहे, त्यामुळे त्यांना काही दिसत नाही आहे. म्हणून आपण इथे राहिलो आणि शेवटच्या क्षणाला त्यांना इथे साथ दिली आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर थोडासा वेळ घालवला तर काय फरक पडणार आहे? शेवटी त्यांना त्यांच्या नातवाबरोबर राहिल्याचं इथे पुण्य तरी मिळेल ना. प्लीज तुम्ही असं नका ना करू आणि त्यांना समाधान मिळेल. आपण ह्या माणसासाठी एवढं केलं तर काय फरक पडतो, असं सरळ सरळ आता इथे ती त्याला बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर इकडे मात्र आदित्य म्हणत असतो, अगं पारू, पण जेव्हा त्या आजीला शुद्ध येईल आणि त्या बऱ्या होतील आणि तेव्हा समजेल की मी त्यांचा नातूच नाही आहे, मी त्यांना धोका दिलेला आहे, तर मग काय करायचं? तेव्हा पारू म्हणत असते, आदित्य सर तुम्ही त्या गोष्टीची अजिबात काळजी करू नका. आपण जेव्हाची तेव्हा सगळं काही इथे बघू, जे काही होईल तेव्हा इथे सगळं काही आपण ॲडजस्ट करू, पण आत्ता प्लीज आत्ता तुम्ही काही एक बोलू नका, असं सरळ सरळ पारू बोलत असते. आता पारूच्या समजावण्यावरून इकडे आदित्य तयार झालेला असतो आणि आदित्य लगेचच सदाकाकांजवळ येतो आणि म्हणत असतो, सदाकाका प्लीज मला माफ करा, खरं तर इथे माझी चूकच झाली. तेव्हा आता आदित्य सदाकाकाला म्हणतो, सदाकाका प्लीज माझं चुकलं, मला माफ करा, आम्ही आता इथेच राहू आणि इथून कुठेही जाणार नाही आहोत आणि इथे थांबून आजीची व्यवस्थित काळजी घेऊ. प्लीज तुम्ही अजिबात काळजी करू नका आजीची, आम्ही पूर्ण त्यांची काळजी घेऊ. असं म्हटल्याबरोबर आता सदाकाका म्हणत असतात, बरं ठीक आहे, चला रे गावकऱ्यांनो, असं म्हणून आता बाकीचे गावकरी तर निघून गेलेले असतात आणि तेव्हा पारू आणि आदित्य पुन्हा आजीच्या खोलीमध्ये आलेले असतात. पारू आदित्य पुन्हा आजीच्या खोलीमध्ये आल्यानंतर हळूचच आता पारू पुढे पुढे जाण्याचं काम करत असतो, कारण त्याला ती आजी पाहायची असते आणि आजी त्याला ओळखते का नाही ह्या सुद्धा गोष्टी त्याला इथे पाहायच्या असतात, म्हणून तो पुढे पाऊल टाकत असतो. आता आदित्य जवळ जातो आणि म्हणत असतो, आजी आजी मी आलोय ग, तुझा नातू आदित्य आलाय. असं म्हटल्या क्षणी आता आजी त्याच्याकडे पाहतात, पण मोतीबिंदू असल्यामुळे त्यांना फारसं काही दिसतच नसतं. फक्त बोलणं, ऐकणं आणि स्पर्श ह्याच गोष्टी होत असतात आणि इथे दिसायला त्यांना काहीही दिसत नसतं. त्यामुळेच आता पारू आणि आदित्यला इथे ती संधी मिळालेली असते. कमीत कमी आपल्या ह्या दोन क्षणामुळे त्यांच्यासोबत राहिल्यामुळे त्यांना थोडंसं बरं वाटेल असं इथे त्याचं म्हणणं असतं आणि म्हणूनच आदित्यसुद्धा ॲग्री झालेला असतो. आता आदित्य आजीचा हात हातामध्ये घेतो आणि तेव्हा सदाकाका म्हणत असतात, अगं आजी असं काय करतेस, तुझा नातू आलेला आहे तुला एवढ्या लांबून भेटण्यासाठी, तू उठ ना. असं म्हणूनच आता इकडे आदित्य पारूला आजींना उठून बसवण्याचं काम करतो. आजी उठून बसतात आणि म्हणत असतात, कोण आहे, कोण आहेस तू, कोण? तेव्हाच इकडे मी आदित्य आहे, तुझा नातू आहे, मी आलेलो आहे, बघ ना. असं म्हटल्यानंतर आता पाणी पाणी खोकला आलेला असतो. तेव्हा लगेचच पारू कळशीतला एक ग्लास भरून पाणी देते आणि लगेचच आदित्य आजीला पाणी पाजत असतो.
तेव्हा आजी इथे खूप खुश झालेल्या असतात, त्यांना आनंद झालेला असतो. माझा आदित्याला माझं सोन्यासारखं लेकरू कुठे होतं एवढं दिवस, असं इथे ते बोलत असतात. तेव्हा लगेचच आपण पाहतो की आदित्य म्हणत असतो, आजी तू अजिबात काळजी करू नकोस, मी आलेलो आहे ना, आता मी आलेलो आहे तर काहीच होणार नाही, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तू अजिबातच काळजी करू नकोस, असं इथे आता आदित्य बोलत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इकडे बोलल्यानंतर मात्र आजी खूप रडायला लागलेल्या असतात, कारण आतापर्यंत त्यांचा नातू त्यांना भेटायला सुद्धा आला नव्हता आणि भेटायला न आल्यामुळे त्यांची ही आज अवस्था झालेली असते. आज त्या इथे फक्त आणि फक्त एकच गोष्ट करत असतात आणि ती म्हणजेच त्यांच्या नातवाचा त्यांनी घोक धरला होता. आणि जेव्हा इथे आता खरंच त्यांचा नातू आला असं समजल्याबरोबर आपण पाहतो की आता इकडे ज्या आजी आहेत त्या मात्र पाहतच असतात. आजींना तर खूपच मोठा धक्का इथे लागलेला असतो, बसलेला असतो. आणि तेव्हा आजी त्याची माया काढतात आणि म्हणत असतात, खरंच खूप छान झालं तू इथे आलेला आहेस ना, ही गोष्ट मला खूप आवडलेली आहे, असं इथे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आदित्यवर माया करत असतात आणि आदित्य तुम्हाला सोडून तर जाणार नाहीस ना, घे ना आजी, सोडून मी कुठेच जाणार नाही, तू पाणी पिऊन घे, असं म्हणून आता आदित्यने आजीला भरून पाणी पाजलेलं असतं आणि तेव्हा आजींना सुद्धा थोडंसं बरं वाटलेलं असतं. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की पारूला सुद्धा आनंद झालेला असतो. आजी मात्र इकडे खूप माया करत असतात, पण इथे आदित्यला खूप भरून आलेलं असतं, कारण एवढं सगळं प्रेम, एवढी सगळी माया कोण आपल्यावर करू शकतं हा विचार मात्र इथे त्याच्या मनाला खूपच जास्त चटका लावून गेलेला असतो. तो विचार करत असतो ह्या सगळ्या गोष्टी अशा इथे व्हायला नको आहेत, पण तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा होत आहेत, मला तर कळतच नाही काय करावं आणि काय नाही ते, असं पारू इथे आदित्य इथे बोलत असतो. तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जो आपला प्रीतम आहे तो छानच तयार झालेला असतो आणि त्याने आदित्यचा फोटो हातामध्ये घेतलेला असतो. आता आदित्यचा फोटो हातामध्ये घेतल्यानंतर इकडे त्याला ते सगळा क्षण आठवत असतो, कशा पद्धतीने लग्नाच्या वेळेस इथे आदित्यचं आणि पारूचं सत्य समोर आलं आणि इकडे अहिल्या म्हटलेली असते की मी सोडून घरातील इतर सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे आहेत आणि पण तरीसुद्धा इथे तुम्ही मला अंधारात ठेवलेला आहे आणि तुमची हिंमत कशी झाली. आणि त्याचबरोबर इथे ही मुलगी जर तुम्हाला एवढी प्रिय असेल तर मग माझी काय गरज आहे, जर ह्या मुलीच्या ह्या घरामध्ये येण्याने तुमचं घर गोकुळ होणार असेल, तुमच्या घरामध्ये आनंद नांदणार असेल तर मग मी ह्या घरामध्ये राहून काय करू, असं अहिल्या म्हटलेली असते. आणि तेव्हा इकडे मात्र आता ती म्हणत असते, आता इथून पुढे माझा एकच मुलगा आहे आणि ती आजपासून आदित्य आणि माझं नातं काहीच नसणार आहे. ह्या मुलीला मी तोंडासमोर सुद्धा पाहू शकत नाही, ह्या मुलीला आत्ताच्या आत्ता घ्यायचं आणि घरामधून बाहेर निघून जायचं, आजपासून आदित्य माझ्यासाठी कोणीच नाही आहे, असं म्हणूनच आता इकडे तिने त्याला घराबाहेर हाकललेलं असतं. ही सगळी जशा ना तशा गोष्ट इथे आता अहिल्याला आठवत असते. तेव्हा अहिल्या तिथून बाहेर पडल्यानंतर इथे ठणकावूनच सांगत असते, इथून पुढं माझ्या घरामध्ये पाऊलसुद्धा टाकायचं नाही असं म्हणून आदित्य पारूला हाकलून दिलेलं असतं. तेव्हा आदित्य पारू तिथून निघून गेलेले असतात आणि निघून गेल्यानंतर आपण पाहतो की हे सगळं दृश्य ह्या पद्धतीने झालेलं असतं आणि हे सगळं आज इथे प्रीतमला आठवत असतं. कशा पद्धतीने अहिल्याने सगळे नाते तिच्यासोबत असलेले तोडले, इथे किर्लोस्कर घरामधून बाहेर काढलं आणि आज मात्र तो दरदर भटकत आहे आणि त्याचसोबत त्याचे जे काही अकाउंट्स आहेत ते ब्लॉक केले, त्याचबरोबर त्याचं लक्झरी क्रेडिट कार्ड हे सगळं सगळं त्याने रिटर्न केलेलं आहे असं आता इथे प्रीतम म्हणत असतो. दादा काही जरी झालं ना तरीसुद्धा तू काळजी करू नकोस. आणि इथे त्याला हेही आठवतं की अहिल्या म्हटली होती की इथे आता हे सगळं साम्राज्य आणि हे सगळं काही किर्लोस्कर एम्पायर जे आहे ते आता आदित्यची जागा घेऊन तुला सांभाळायचं आहे. जसं आदित्यने आत्तापर्यंत सांभाळलं तसं सांभाळायचं आहे. कारण मला माझ्या आदित्यवर खूप गर्व होता. मला असं वाटत होतं की मी हे सगळं ह्या मुलाच्या जीवावर जग जिंकेल, पण तसं काहीच झालेलं नाही. ह्या मुलाने तर माझं नाकच कापलेलं आहे असं इथे त्याला आठवत असतं. दादा मी तुला खूप मिस करतोय रे, तू येईपर्यंत हे सगळं साम्राज्य आणि किर्लोस्कर इथे मी सांभाळेल, पण तू आल्यानंतर तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही, ती जागा कायम तुझीच असणार आहे असं आदित्य इथे प्रीतम बोलत असतो. तर इकडे आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, डॉक्टर आलेले असतात आणि आजींना ते चेक करत असतात. आजींना चेक केल्यानंतर इकडे मात्र डॉक्टर म्हणत असतात, खरं तर खूपच सिरियस आहेत आणि रडून रडून ह्या म्हातारीचे डोळे पार कपारी गेले आहेत. रडून रडून आणि लेकाच्या सुन्याच्या नातवाच्या आठवणीमध्येच ही बाई सतत कंटिन्यू रडत राहिली आणि त्यामुळे हा मोतीबिंदूचा त्रास झालेला आहे, डोळ्यामध्ये फूल पडला आहे. आता ह्यांची व्यवस्थित काळजी घ्या असं डॉक्टर सांगतात. आता तेव्हा लगेचच इथे आदित्य म्हणत असतो, ठीक आहे डॉक्टर, मी तुम्हाला सोडवायला येतो. तेव्हा डॉक्टर आणि आदित्य हे बाहेर आलेले असतात. तेव्हा आदित्यकडे तर एक रुपया नसतो, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून तो डॉक्टरांना विचारत असतो, डॉक्टर तुमची फीस? तेव्हा डॉक्टर म्हणत असतात, माझी फीस द्यायला तू काय किर्लोस्कर लागून गेला आहेस की काय? तुला काय वाटलं तू की आदित्य किर्लोस्कर आहेस? आणि एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे मी तुझ्याकडून कधीच फी घेणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की अगोदर स्वतःचा हा काय अवतार करून घेतलेला आहेस तो बदल, स्वतःसाठी जरा चांगले कपडे वगैरे घे आणि नंतर फी देण्याचा प्रयत्न कर. आता तेव्हा हे सगळं बोलणं आदित्यच्या जिव्हारी लागलेलं असतं. त्याला खरंच खूप वाईट वाटत असतो. तो विचार करत असतो, हे समजा काय आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे माझ्याच बाबतीत घडायच्या होत्या का, असा विचार इथे तो करतो. कारण डॉक्टरांनी सजेशन केलेलं असतं, अगोदर स्वतःच्या अंगावरचे कपडे बदल आणि त्यानंतर माझी फीस द्यायला बघ. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे बघ आदित्य, इथे आता तू आजीची काळजी घे आणि आजींना व्यवस्थित सांभाळ, कारण इथे डोळ्यामध्ये फूल पडल्यामुळे त्यांची अवस्था खूप नाजूक झालेली आहे, त्यांना काही दिसत नाही आहे. आता लेक आणि सून तर इथे आलेले नाही आहेत, कमीत कमी तू आलेला आहेस तर तू तरी त्यांची व्यवस्थित काळजी घे बाबा.
असं आता इथे डॉक्टर बोलत असतात. आता डॉक्टरांचं हे बोलणं आदित्यने गुपचूपच ऐकून घेतलेलं असतं. डॉक्टर तर तिथून निघून जातात, पण आदित्य मात्र गेलेल्या डॉक्टरांकडे हताश होऊन पाहत असतो. त्याला तर काय चाललंय काय नाही हे अजिबात काहीच कळत नसतं. पारू समोर येते आणि पारू आदित्यला समजावत असते. ती म्हणत असते, हे बघा आदित्य सर, कुणाच्याही बोलण्याचं एवढं वाईट वाटून घ्यायचं नाही आणि प्लीज तुम्ही जरा शांत व्हा. तेव्हाच आदित्य म्हणत असतो, हे बघ पारू, मला आता खूप टेन्शन आलंय. पण आता पारू म्हणत असते, बरं ठीक आहे, तुम्ही नका काळजी करू, मी आता काहीतरी खायला मिळते का बघते किंवा काहीतरी बनवायचा प्रयत्न करते. असं म्हणून पारू आता किचनमध्ये असलेले 4-2 डबे जे आहेत ते खालीवर करून पाहण्याचं काम करत असते. हलवा हलवी करते आणि पाहण्याचं काम करते, पण कुठल्याच डब्यामध्ये तिला काही फारसं दिसत नाही. तेवढ्यातच तिथे आदित्य येतो आणि म्हणतो, काय करतेस पारू? तेवढ्यात पारू त्याला म्हणत असते, काही नाही आदित्य सर, म्हटलं आजींसाठी थोडीशी पेज बनवावी आणि आपल्या दोघांसाठी थोडासा वरण भात लावावा, ते शोधते पण बहुतेक सामान मात्र काहीच नाही आहे, असा इथे ती विचार करत असते. आदित्यला तर काय करावं काय नाही ह्या गोष्टी ते समजतच नसतात, कारण आदित्यने हे जग कधी पाहिलेलंच नव्हतं. आदित्यचं जग खूप वेगळं होतं. आता तेवढ्यातच एक शेजारच्या काकू आलेल्या असतात आणि त्या काकू आल्याबरोबर आदित्य असं म्हटल्यानंतर त्या येतात आणि हां बोला ना, अगं ही भाजी आणलेली आहे आणि तुला एक गोष्ट सांगू का, आजीचं बरेच दिवस झालं दुखतंय, त्यामुळे त्या आजारी असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांना अलटून पालटून डबे देतो, त्या कारणाने इथे घरामध्ये कुठलं सामान नसेल बघ, हे घे मी ह्यामध्ये भाजी आणलेली आहे आणि आम्ही सगळेजण काही ना काही देतच असतो, त्यामुळे आतापर्यंत आजींना डब्बा देत होतो, तर इथून पुढे तुम्हा दोघांसाठी सुद्धा आम्ही डब्बा पोच करू, तुम्ही नका काळजी करू. आपण इथे पारू म्हणत असते, पण तुम्ही कशाला उगाचच कष्ट घेतले, आम्ही काहीतरी बनवलं असतं ना. पण तेवढ्यातच त्या म्हणतात, अगं असं कसं, आता ती तर तिथून निरोप घेऊन निघून जाते, पण तेवढ्यात दुसरी एक काकू आलेली असते. ती काकू आल्यानंतर यामध्ये वरण भात आणि काही पोळ्या आहेत, हे घे. तेव्हा आता इकडे पारू म्हणत असते, काकू हे सगळं तुम्ही का आणि कशासाठी करताय? तर आदित्य म्हणत असतो, नाही तुम्ही कशाला उगाचच कष्ट घेतले, आम्ही बनवलं असतं ना. अरे आदित्य, त्यात कसले आलेत कष्ट, आजी इथे बरी व्हायला हवी आणि आम्ही आत्तापर्यंत इथे आता सगळ्या गोष्टी तर आजींसाठी करतच होतो ना, मग आता इथून पुढे तुम्हा दोघांसाठी सुद्धा थोडंफार करतच जाऊया ना, नका काळजी करू, फक्त आजीची व्यवस्थित काळजी घ्या आणि तिला बरं वाटेल असंच वागा आणि राहा, असं म्हणूनच मी येते, काही लागलं तर नक्कीच कळवा, असं म्हणून आता त्या तिथून निघून गेलेल्या असतात. त्या तर तिथून निघून जातात, पण आदित्य मात्र गेलेल्या मावशींनाच पाहत असतो. तेव्हा इकडे पारू त्याच्याजवळ येऊन उभी राहते आणि इकडे पारू म्हणत असते, बघितलं किती प्रेमळ माणसं आहेत ही. तेव्हा आदित्य म्हणत असतो, मी हे सगळं काही इमॅजिन अजिबातच करू शकत नाही, मला ह्या सगळ्या गोष्टीवर अजिबात विश्वास बसत नाही, हे असं कसं असू शकते? म्हणजे इथे भेटणारा प्रत्येक माणूस फक्त आणि फक्त माया, प्रेम, आपुलकी हे सगळं करत आहे. माझं जग किती वेगळं आहे, हे जग वेगळं आणि त्या जगामध्ये किती सारा फरक आहे, असं आदित्य इथे बोलत असतो. बघ ना किती एकमेकांसाठी सगळेजण धावून येतात, असं म्हणूनच आता इकडे आदित्य भावूक झालेला असतो.
तेवढ्यातच आता पारूला हे सगळ्या गोष्टी समजत असतात आणि इथे तो म्हणत असतो, ठीक आहे मी आलोच, असं म्हणूनच आता आदित्य बाहेर जातो. आता बाहेर गेल्याबरोबरच इकडे आदित्यसमोर खूप सारी माणसं असतात आणि आदित्यसमोर खूप सारी माणसं असल्यानंतर इकडे आदित्यला ते विचारत असतात, अरे काय पोर आहे, अरे आदित्य कुठे निघालायस तू? अरे हे बघ, आता तुझे आईवडील आलेले नाही आहेत, कमीत कमी तू तरी इथे राहा आणि आजीची थोडीफार तरी सेवा कर, इथून तू कुठेही जाऊ नकोस, असं इथे ते बोलतात. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकत असतो, पाहत असतो आणि तेव्हा आदित्यला आता खूप अवघडल्यासारखं झालेलं असतं. पण ए आदित्य, मला एक गोष्ट सांग, तू काय काम करतोस काय रे? आणि तुझ्याकडे बघून असं वाटतंय का तुला नोकरी वगैरे असेल म्हणून? सांग ना, तू काय काम करतोस कुठे? पण मला असं वाटतंय की तुझा चेहरा ना जरा त्या किर्लोस्करांच्या मोठ्या मुलासारखाच दिसतोय बघ. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे आदित्य काहीतरी कारण सांगतो आणि म्हणत असतो, ते काय ना मला जरा जोराची लागली, मी पटकन जाऊन येतो, आणि असं म्हणून खोलीकडे निघतो. आता तेव्हा खोलीकडे निघाल्याबरोबर सगळेच हसायला लागतात. तेव्हा आदित्य म्हणतो, का काय झालं, का हसताय तुम्ही? अरे तुला बाथरूमला जायचंय, टॉयलेटला, आणि इकडे घराकडे खोलीकडे कुठे निघालास? तेव्हा आदित्य म्हणतो, हो मग कुठे जायचं? अरे इकडे टॉयलेट बाहेर आहे. तेव्हाच दुसरे काका म्हणतात, जा रे त्याला टमरळ दे, असं म्हणून आता सदा त्याच्या हातामध्ये टमरळ देत असतो. तेव्हा आदित्य ते हातामध्ये घेतो आणि म्हणत असतो, ह्याचं काय करायचंय? आता तेव्हाच तिथे बाजूला असलेल्या मावशा म्हणत असतात, अरे मग धुणार कशाने आहेस? असं म्हटल्यानंतर आता आदित्य चकित होऊन सगळ्यांकडे पाहतो. तर इकडे दुसरे काका म्हणत असतात, ए जा रे बाबा सदा, त्याला तिकडे टॉयलेटकडे घेऊन जा आणि त्याला सांग व्यवस्थित. असं म्हटल्यानंतर सदा म्हणत असतो, चला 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 आदित्य चला तिकडे मी तुम्हाला टॉयलेटकडे घेऊन जातो. असं म्हणून आता इकडे सदा त्याला टॉयलेटकडे घेऊन गेलेला असतो. पण आता इकडे मात्र सगळी मंडळी हसायला लागलेली असतात. आता पारूला हे सगळं असह्य होत असतं. आज तिच्यामुळे आदित्यवर ही अवस्था झालेली आहे, हा दुःखाचा डोंगर तिच्यामुळे त्याच्यावर कोसळला आहे असं इथे तिला वाटत असतं. तर पाहत राहा.